क्षेत्रामध्ये उतरला ना खरोखर सामान्य होता परवा दिसेला सुंदर असा भव्य आणि दिवसांवकरांचं मैदान हा फायनलचा फेरा पडतो हृदय मिळाला आणि खरोखर इतिहास घडला आज सुद्धा काल नवीन चेहरा आज नवीन एक गुंडाळे झालेली सोडवा होते जी आज जे दोन बैलगाडी मालक या ठिकाणी दोन बैल एक नंबर करणार आहे त्यांना या ठिकाणी स्वर्गीय विश्वनाथ सेट मुंगाजी ओला पनवेल यांच्या स्मरणार्थ एक नंबरच्या बैल जल्ला या ठिकाणी निरंजन ट्रेडस नेवाळण्याका कल्याण यांच्यावर या ठिकाणी बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना सदा साहित्य या ठिकाणी दिलं जाणार आहे आजच्या मैदानातील एक नंबरच्या मानकऱ्याला निरंजन ट्रेडस नेवाळणाका कल्याण यांच्या वतीनं बेंदुस्थानाच्या दोन्ही बैलांना साहित्य दिलं जाणार आहे स्वर्गीय विश्वनाथ शेर मुंगाजी ओले पनवेल यांच्या पुण्य स्मर यांच्या स्मरणार्थ